नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कुरडईची रेसिपी सांगणार आहे. याच्यामध्ये मी खपली गहू घेतलंय 2 किलो. ते छान मस्तपैकी धुवून घेत आहे. धुवून झाल्यानंतर 1-2 पाण्याने धुवावं ते. धुवून झाल्यानंतर ते 3 दिवस आपण भिजत घालायचं आहे आणि 3 दिवस रोज सकाळी ते जे गहू भिजत घातलंय त्यातलं पाणी बदलत राहायचं. आता मी हे झाकून ठेवलंय. आता 3 दिवस गहू छान भिजलेले आहेत. गव्हातलं सगळं पाणी मी काढून घेतलंय आणि मऊसूद छान असे आपले गहू भिजलेले आहेत. ते आता मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तर एका मिक्सर जारमध्ये गहू काढून ते वाटून घ्यावेत आणि ते वाटत असताना त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत राहायचं, जेणेकरून त्याला ते थोडे ओलसर होऊन छान असा चीक आपल्याला मिळून जाईल. तुम्ही बघू शकता मी वाटून घेतलेले आहेत गहू. तर या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही गहू वाटायचे, म्हणजे छान चीक पडतो. मी एका भांड्यामध्ये ते काढून घेणार आहे आता. आणि हा सगळा चीक आपल्याला वस्त्रगाळ करायचा आहे. तर याच्यासाठी मी काय केलं, एक मोठं भांडं घेतलंय आणि त्याला एक वस्त्र बांधून घेतलंय. त्याच्यावर मोदक पात्र ठेवून त्याच्यामध्ये वाटलेले गहू आहेत ते टाकून थोडं थोडं पाण्याने ते स्वच्छ धुवून मी चीक पिळून घेत आहे त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता इथे प्रोसिजर काय आहे. ही प्रोसिजर साधारण 2 वेळा करावी, जेणेकरून आपल्याला पूर्ण त्या गव्हातला चीक मिळून जाईल. आणि खपली गहू असल्यामुळे थोडा जास्त चीक पडतो. अशा पद्धतीने याचा गव्हाचा चीक काढावा. त्यानंतर आता आपला जवळजवळ सगळा चीक काढून झालाय. तुम्ही इथं बघू शकताय की किती असा पांढरा शुभ्र चीक निघलाय तो. हा रात्रभर असाच ठेवून द्यायचा आणि सकाळी त्याच्यामधलं सगळं पाणी वर येतंय आणि ते पाणी छान असं हळू अलगद हळूहळू पूर्ण पाणी काढून घ्यावं आणि खाली चीक राहतो. बघू शकताय तुम्ही प्रोसिजर, एकदम हळू थोडं थोडं हळूहळू पाणी काढून घ्यायचं. नंतर ज्या भांड्यामध्ये आपण चीक काढलाय आता, ठीक आहे, त्या भांड्याने समप्रमाणात पाणी मोजून एका भांड्यामध्ये उकळण्यासाठी ठेवावं आणि 1-2 ग्लासच फक्त जास्त पाणी मी इथं वापरले, ते पूर्ण भांडं आणि 2 ग्लास जास्त. आता मी हे उकळून देणार आहे.
आणि उखळल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ, 1 चमचा हिंग आणि एक तुरटीचा तुकडा. तुरटीचा तुकडा का वापरावा, तर आपल्या कुरवड्या पांढऱ्या शुभ्र होतात याच्यासाठी. आणि मी जे एक्स्ट्रा 2 ग्लास पाणी टाकलेलं होतं ते मी इथं काढून घेतलं आहे. त्यानंतर 2 चमचे मीठ मी इथं टाकते. हे सगळं टाकून छान असं ते शिजू द्यायचं. बघू शकताय, तुरटीचा तुकडा मी टाकते पाणी उकळल्यानंतर आणि हिंगही टाकलं. नंतर हे छान असं शिजू द्यायचं थोडा वेळ आणि झाकण घालून ठेवा. इथं आता मी कुरडईचं पीठ पाण्यामध्ये ओतून घेते. एकदम हळूहळू ओतायचं ते आणि कंटिन्यू हटत राहायचं. कुरडया करायच्या म्हणजे दोघीजणी लागतातच, एक हटण्यासाठी आणि एक पीठ ओतायला. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं पीठ वाफललेलं आहे चांगलं आणि ते अशा कन्सिस्टन्सीमध्येच शिजवून घ्यायचं. शिजल्यानंतर ते आपल्याला ट्रान्सपरंट असं दिसू लागतंय. बघू शकता इथं तुम्ही मी कसं शिजवलं आहे पीठ. ते आपल्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आणि आता मी कुरडया करणार आहे. किती छान तार येते आता बघा, छान आली आपली तार. खूपच छान कुरडया होत आहेत. अशा पद्धतीनं कुरडया घालून घ्याव्यात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी ऑलरेडी गच्चीवरती एक कॉटनची साडी अंथरून त्याच्यावर प्लास्टिकचा कागद अंथरून ठेवलेला. प्लास्टिकच्या कागदाला कुरडया चिकटणार नाहीत. डायरेक्ट कापडावर जर टाकल्या तर त्या चिकटतात, म्हणून मी प्लास्टिकचा कागद घेतला आहे. ठीक आहे, तर आता आम्ही या कुरडया उन्हात वाळत घालत आहोत. तर ही होती कुरडयाची प्रोसिजर.
धन्यवाद. Bye bye.